जम्मू काश्मीर आणि हरियाणा येथील विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यानंतर येणारे बहुप्रतीक्षित निकाल आज लागलेले आहेत. त्या निकालांमुळे महाराष्ट्रात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमधील जागा वाटपांवर काही परिणाम होणार आहे का? जम्मू काश्मीरमधला निकाल अपेक्षितच होता, त्याप्रमाणे लागलेला आहे. पण हरियाणातला निकाल जो कालच्या एक्झिट पोलनी दाखवला होता, त्यामुळे आता एक्झिट पोलवरच एक्झिट घ्यायची वेळ आली आहे का? या आणि असे अनेक मुद्द्यांवरती आपण आज बोलणार आहोत. त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत राहा Official Ajay Nikte हे आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनल. नमस्कार मित्रांनो, Official Ajay निकतेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बहुप्रतीक्षित असे हरियाणा आणि जम्मू काश्मीरचे विधानसभेचे निकाल आज लागलेले आहेत. म्हणजे अंतिम जाहीर नसले झाले तरी लागल्यात जमा आहेत म्हणा, किंवा कोण आघाडीवर आहे आणि ते जवळपास शेवटच्या टप्प्यात आलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये जे अपेक्षित होतं त्याचप्रमाणे निकाल लागलेले आहेत. म्हणजे जम्मूमध्ये भाजप आघाडीवर राहील त्याप्रमाणे भाजप जम्मूमध्ये आघाडीवर राहिलेलं आहे आणि काश्मीरमध्ये ज्याला व्हॅली म्हणतात किंवा खोऱ्यामध्ये किंवा घाटीमध्ये तिथे नॅशनल कॉन्फरन्स आघाडीवरती राहिलेली आहे. काँग्रेसला तिथे फार कमी जागा मिळालेल्या आहेत. आपण आकडेवारी बघणारच आहोत. आणि त्याचप्रमाणे इकडे हरियाणात देखील आहे. पहिले आपण जम्मू काश्मीरबाबत बोलूया. जम्मू काश्मीरमध्ये एकूण 90 सीट होत्या. त्यामधल्या काश्मीरमध्ये म्हणजे ज्याला व्हॅली म्हणतात, घाटी म्हणतात, खोरं म्हणतात, तिथे 47 जागा होत्या आणि जम्मूमध्ये 43 जागा होत्या. काश्मीरमध्ये 47 जागांपैकी तब्बल 41 जागांवरती नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीवरती आहे किंवा त्या जागा त्यांनी मिळवलेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात फारुख अब्दुल्ला फॅमिली यांचा परत उदय तिथे झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. फारुख अब्दुल्लांनी तर आता जाहीरही केलं आहे मगाशीच की पुढचा CM, येणारा जो CM असेल जम्मू काश्मीरचा, तो त्यांचा मुलगा ओमर अब्दुल्ला असेल. पण लक्षात घ्या, तिकडे मिळालेल्या ज्या जागा आहेत काश्मीरमधल्या 47 जागांपैकी ज्या 41 जागा आहेत त्यातल्या बहुतांश जागा या नॅशनल कॉन्फरन्सच्या आहेत. काँग्रेसच्या वाट्याला जेमतेम जागा आलेल्या आहेत तिथे.
भाजपला तिथे 0 जागा मिळाल्या आहेत. काश्मीरमध्ये, व्हॅलीमध्ये, घाटीमध्ये 0 जागा भाजपला मिळालेल्या आहेत. अतिशय गंभीर बाब आहे. 370 कलम उठल्यानंतर असं वाटत होतं तिकडे ज्या पद्धतीने केंद्राने स्वतःची ताकद लावली होती, भरपूर योजना काश्मीरमध्ये आणि जम्मूमध्ये देखील आणल्या होत्या, त्यामुळे असं वाटत होतं की किमान 2 किंवा 3 तरी सीट काश्मीर व्हॅलीमध्ये भाजप मिळेल, पण ते तसं झालेलं नाही आहे. PDPला व्हॅलीमध्ये 3 सीट जागा मिळाल्या आहेत, 3 सीट मिळालेल्या आहेत, माफ करा, आणि अदर्स तिथे 3 जागा घेऊन निवडून आलेले आहेत. आणि अगदी विरुद्ध तुम्ही बघाल निकाल तर जम्मूमध्ये लागलेले आहेत, जिथे हिंदू बहुल लोक आहेत तिथे 43 जागांपैकी फक्त 8 जागा नॅशनल कॉन्फरन्सला आणि काँग्रेसला मिळालेल्या आहेत आणि 29 जागा या भाजपला मिळालेल्या आहेत. PDPला तिथे एकही जागा मिळालेली नाहीये आणि 6 जागा या इतरांना मिळालेल्या आहेत. लक्षात घ्या, 47 पैकी 41 जागा काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणखीन काँग्रेसनी मिळवल्या, तर 43 पैकी 29 जागाच भाजपला जम्मूमध्ये मिळालेल्या आहेत. त्यामुळे स्ट्राईक रेट नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसचा जो 47 पैकी 41 जागा मिळून काश्मीरमध्ये राहिलेला आहे, त्यापेक्षा कमी 43च्या अगेन्स्ट स्ट्राईक रेटमध्ये 29च जागा भाजपला मिळाल्याने तिकडे भाजप जम्मू काश्मीरमध्ये 29च्या पुढे जाऊ शकलेला नाही आहे. PDPला एकूण 3च जागा मिळाल्या आहेत टोटल 90 जागांपैकी. नॅशनल कॉन्फरन्सला काश्मीरमधल्या 41 आणि जम्मूतल्या 8 अशा 49 जागा मिळालेल्या आहेत. भाजपला फक्त जम्मूमध्ये 29 मिळाल्या, तेवढ्याच 29च आहेत, कारण काश्मीरमध्ये त्यांना 0 जागा आहेत. PDPला देखील काश्मीरमध्येच फक्त 3 जागा मिळाल्या आहेत, जम्मूत एकही जागा मिळाली नाही, त्यामुळे त्या 3 आहेत. आणि अदर्सला काश्मीर व्हॅलीमध्ये, घाटीमध्ये 3 आणि जम्मूमध्ये 6 अशा एकूण 9 जागा मिळालेल्या आहेत. तर त्या 90 जागांचं जे बायफर्केशन आहे ते याप्रमाणे आहे. नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस 49, BJP 29, PDP 3 आणि अदर्समध्ये 9 अशा जागा विभागल्या गेलेल्या आहेत. तिकडे एक जागा अशी होती, एक मतदारसंघ असा होता जो मतदारसंघाचा उल्लेख मुद्दामून इथे करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी तो मी करतोय, तो आहे किश्तवाड हा मतदारसंघ, जिथनं शगुन परिहार या अत्यंत तरुण वयातली मुलगी उभी होती. सुशिक्षित पदवीधर असणाऱ्या या मुलीचे वडील आणखीन काका 2018च्या आतंकवादी हल्ल्यामध्ये मारले गेले होते.
तिचे वडील आणि काका हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अत्यंत मोठे पदाधिकारी जम्मू काश्मीरमधले मानले जात होते आणि त्यांच्यानंतर या घराण्यातल्या शगुन परिहार या मुलीला, या तरुणीला भाजपच्या केंद्रीय समितीने तिकीट दिलं आणि तिने ते सार्थ करून दाखवलं. ती तिकडनं निवडून आली. ती अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे भाजपच्या दृष्टीने आणि आपणा सर्वांच्या दृष्टीने. याचं कारण असं आहे, आतंकवादी हल्ल्यात ठार झाल्यानंतर आपले वडील आणि आपले काका, ते कुटुंब कुठेही डगमगलं नाही. त्यांनी ही निवडणूक 2018 नंतर आलेली 5 4 5 वर्षांनी, 6 वर्षांनी लढवली आणि जिंकून येऊन दाखवलं. ते नक्कीच कौतुकास्पद आहे, ते नक्कीच अभिनंदनाला पात्र आहेत आणि भाजप देखील त्यासाठी अभिनंदनाला पात्र आहे. हे यासाठी की त्यांनी त्या घराण्यातल्या, त्या कुटुंबातल्या एका तरुणीला तिकीट देण्याचं धाडस दाखवलं. ओमर अब्दुल्ला दोन ठिकाणून उभे होते आणि या दोन्ही ठिकाणून ते निवडून आलेले आहेत. हे आत्ता इथे सांगण्याचं कारण असं आहे, निवडणुकांच्या आधी ते उभे राहायला तयार नव्हते, निवडणूक लढवायला तयार नव्हते. मला वाटतं गंदरबालमध्ये तर त्यांनी आपली पगडी अशी हातात घेऊन सांगितलं की ही माझी शेवटची निवडणूक असेल, तुमच्यामुळे मी इथे उभा राहिलोय, तुमच्या आग्रहाखातर मी इथे उभा राहिलोय, तर माझी इज्जत तुमच्या हातात आहे, तुम्ही ती इज्जत माझी राखा आणि मला निवडून आणा. आणि ते दोन्ही ठिकाणून निवडून आलेले आहेत. जम्मू काश्मीरच्या निवडणुकांच्या संदर्भातल्या या दोन गोष्टी मला अत्यंत महत्त्वाच्या वाटतात आणि त्यामुळे त्यांचा मी आता इथे उल्लेख केलेला आहे. आता आपण जाऊया अत्यंत महत्त्वाच्या आणि जी अत्यंत क्रुशल भाजपच्या दृष्टीने, काँग्रेसच्या दृष्टीने आणि एकंदरीतच भारताच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची निवडणूक होती. याचं कारण असं आहे, तिकडे जी आंदोलनं झाली, ज्या राष्ट्रविघातक कारवाया केल्या गेल्या, त्या आंदोलनाच्या मागे लपून तुकडे तुकडे गँग ज्याला म्हटलं जातं, त्या गँगने आणि त्यांच्या काही, आपण ज्याला म्हणतो ना, त्यांच्या काही छुप्या अजेंड्यामुळे एक वेगळं चित्र देशभरात आणि जगभरात भारताबद्दल पसरवलं जात होतं. त्याला अत्यंत चांगलं उत्तर हरियाणाच्या जनतेने या निवडणुकांच्या निकालामधनं दिलेलं आहे असं मला स्वतःला वाटतं. आपण तिकडची आकडेवारी बघूया. हरियाणामध्ये देखील 90 सीट होत्या. हरियाणातलं पर्टिक्युलरली जे मतदान आहे ना, किंवा हरियाणातली जी एकंदरीत भौगोलिक आणि राजकीय ज्याला म्हणतो आपण की परिस्थिती आहे किंवा तिकडचे जे कॅटेगरी होते ती कशी आहे ती मी तुम्हाला समजावून सांगतो. तिथे बागड, जाटलँड म्हणजे जिथे जाटांची वस्ती जास्त आहे ती, कुरुक्षेत्र आणि अहिरवाल अशी 4 क्षेत्र येतात. यामध्ये बागडमध्ये 18, जाटलँडमध्ये 17, कुरुक्षेत्रात 27 आणि अहिरवालमध्ये 28 असे मतदारसंघ येतात विधानसभेचे. लक्षात घ्या, तिकडचे निकाल हे अत्यंत म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण इंटरेस्टिंग आहेत. बागडमधनं 18 ज्या जागा होत्या तिथे भाजपला 6 जागा मिळाल्या, 18पैकी 6, आणि काँग्रेसने 9 जागा जिंकल्या आणि इतरांना 3 जागा मिळाल्या. जिथे जाटांची वस्ती जास्त आहे, ज्याला जाटलँड म्हटलं जातं, तिथे 17 जागा होत्या, तिथे देखील काँग्रेसला 9 जागा मिळाल्या आणि भाजपला 6 जागा मिळाल्या आणि इतरांना 2 जागा मिळाल्या. कुरुक्षेत्र जिथे 27 विधानसभेचे मतदारसंघ येत होते तिथे भाजपला 15 जागा मिळाल्या आहेत आणि काँग्रेसला 12 जागा मिळाल्या आहेत. तिथे अपक्ष एकही उमेदवार निवडून आलेला नाही आहे. आणि अहिरवाल क्षेत्र तिथे देखील विधानसभेच्या 28 जागा येतात, तिथे भाजपनी थम्पिंग मेजॉरिटी मिळवलेली आहे. 28 पैकी 21 जागा भाजपनी जिंकलेली आहे आणि अहिरवाल क्षेत्रात मिळालेल्या या यशामुळेच भाजप हरियाणामध्ये जास्तीत जास्त जागा मिळवू शकलेला आहे. बघा तुम्ही, अहिरवालमध्ये 28 विधानसभेपैकी 21 जागा या भाजपला मिळाल्या आणि काँग्रेसला फक्त 7 जागांवरती समाधान मानायला लागलेलं आहे. असे ज्या 90 जागा होत्या त्यातल्या जवळपास 48 जागा या भाजप जिंकतोय किंवा जिंकल्यात जमा आहे आणि 37 जागा या काँग्रेसच्या पारड्यात गेलेल्या आहेत आणि 5 जागांवरती अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहेत. काल दाखवलेल्या एक्झिट पोलमध्ये आणि याच्या आधीच्या ज्या गेल्या 1.5-2 महिन्यांमध्ये आपण ज्या बातम्या बघतोय आणि पर्टिक्युलरली मेनस्ट्रीम मीडियानी जे एक जो अजेंडा राबवायला घेतला होता त्या अजेंडाला छेद देणारा हा निकाल हरियाणातला आहे. काय होता तो अजेंडा, याकडे आपण आता मुद्दामून लक्ष देऊया. हरियाणामध्ये जवान, नौजवान, पहलवान आणि किसान हे 4 फॅक्टर भाजपला अत्यंत महागात पडतील, अत्यंत महागात जातील, भाजपचा सुफडा साफ होईल असं नॅरेटिव्ह, असा अजेंडा, असं भाकीत मेनस्ट्रीम मीडियानी गेले 2-2.5 महिने चालवलं होतं आणि कालच्या एक्झिट पोलमध्ये देखील तेच होतं. आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की आता एक्झिट पोलनीच एक्झिट घ्यायची वेळ आलेली आहे की काय, असं लोकसभेचे एक्झिट पोल होते त्याच्यावरनं आणि कालच्या एक्झिट पोलच्या वरनं असं वाटायला लागलेलं आहे.
आणि हा जो जवान, नौजवान, पहलवान आणि किसान हा जो नेरेटिव्ह पसरवला गेला ना, तोच काँग्रेसच्या अंगलट आलाय की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. दुसरी बुमरँग होणारी गोष्ट काँग्रेसच्या बाबत अशी होती असं मला वाटतंय की संविधान बदलणार आणि आरक्षणाला धोका आहे, हे दोन्ही मुद्दे जे काँग्रेसनी हरियाणाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये प्रकर्षाने, प्रामुख्याने मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण हरियाणाभर मांडले होते, ते देखील त्यांच्या अंगलट आलेत असं मला वाटतं. आणि हा जो नरेटिव्ह आहे जो लोकसभेत पसरवला होता की संविधान बदलणार आणि आरक्षणाला धोका, तो खोटा आहे हे दलित बांधवांना लक्षात आल्यामुळे दलित बांधवांचं प्रामुख्याने बहुतांश ठिकाणी मतदान हे भाजपला हरियाणामध्ये झालेलं आहे आणि दलित बांधव भाजपकडे वळलेले आहेत असं एकंदरीत लक्षात येत आहे. दुसरी अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट इथे झाली आणि ती लक्षात घेण्यासारखी आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची याच्यासाठी मी म्हणालोय की जाट विरुद्ध नॉन जाट जी लॉबी होती, जाट आणि जाटेतर जे इतर बांधव आहेत, इतर ज्या जाती आहेत, ज्या जाट नाही आहेत, ज्या नॉन जाट ज्यांना म्हटलं जातं, त्या सगळ्यांचं पोलरायझेशन झालं आणि जाट विरुद्ध ती लॉबी एकत्र आली आणि त्यांनी भाजपला मतदान केलं असं आत्तापर्यंतच्या एकंदरीत आकडेवारीवरनं तरी लक्षात येत आहे. आणखीन एक गमतीशीर गोष्ट अशी आहे की ज्या ज्या ठिकाणी राहुल गांधींच्या हरियाणामध्ये सभा झाल्या त्या त्या बहुतांश जागा या आत्ता पराभवाच्या छायेत आहेत असं या आत्ता आलेल्या आकडेवारीवरनं लक्षात येत आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट जी काँग्रेसच्या दोन्ही प्रवक्त्यांनी हरियाणातल्या सांगितलेली आहे आणि त्यांनी ती कबूल केलेली आहे की काँग्रेसमधली अंतर्गत नाराजी देखील आम्हाला भोवलेली आहे असं म्हटलं जात होतं. आणि हे बहुतांश वेळा खरं देखील होतं की अँटी इन्कम्बन्सी असते आणि हरियाणामध्ये तर गेले दोन टर्म भाजपची सत्ता होती आणि इथे अँटी इन्कम्बन्सी भाजपला फार महागात पडेल असं वाटलं होतं, पण हीच अँटी इन्कम्बन्सी प्रो इन्कम्बन्सीमध्ये बदलली आणि भाजपला जास्तीत जास्त मतदान करून जास्तीत जास्त जागा मिळवून देऊ शकली. दुसरी एक गोष्ट मला स्वतःला अशी वाटते आणि ती अशी आहे की जिथे ओपन जमातीतनं किंवा ओपन जातीतनं आलेले मनोहरलाल खट्टर यांना बसवून भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने ओबीसी चेहरा नायब सिंग सैनी यांच्या रूपाने हरियाणाला दिला आणि तिथे बऱ्याचशा गोष्टी या भाजपच्या बाजूनी जायला लागल्या असं म्हणायला हरकत नाही.
एक लक्षात घ्या, भाजपचा जो आजचा विजय आहे हरियाणातला तो ऐतिहासिक विजय म्हटला गेला पाहिजे, म्हटलाच पाहिजे किंवा आपण तो म्हणूया. याचं कारण असं आहे, आजपर्यंत हरियाणामध्ये 2 टर्म घेतल्यानंतर तिसरी टर्म, हॅट्रिकची टर्म कोणीही पुरी केलेली नाही. हे तुम्हाला मी सांगतो मुद्दामून याच्यासाठी की तुम्ही बघा, 87मध्ये भजनलाल होते, त्यांच्या 2 टर्म झाल्या, ते पुन्हा निवडून आले नाहीत. त्याच्यानंतर 98मध्ये बन्सीलाल होते, त्यांच्या 2 टर्म झाल्या, ते तिसऱ्यांदा हॅट्रिक करू शकले नाहीत, ते निवडून आले नाहीत. 2005मध्ये ओमप्रकाश चौटाला होते, त्यांच्या 2 टर्म पूर्ण झाल्या, ते तिसरी टर्म जिंकून येऊ शकले नाहीत. आणि 2014मध्ये भूपेंद्र सिंग हुड्डा होते, त्यांच्या 2 टर्म पूर्ण झाल्या, पण ते तिसरी टर्म पूर्ण करू शकले नाहीत, तिसरी टर्म जिंकून येऊ शकले नाहीत, माफ करा, पूर्ण करू शकले नाहीत नाही, जिंकून येऊ शकले नाहीत, ते हॅट्रिक करू शकले नाहीत. पण भाजपने पहिल्यांदा हरियाणाच्या इतिहासामध्ये 2 टर्म पूर्ण केल्यानंतर तिसऱ्या टर्मला सामोरे जाताना हॅट्रिक पूर्ण केली आणि तिसरी टर्म देखील जिंकून आले. हे इथे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि याच्या मागचं कारण जेवढं राजकीय, जेवढं मतांचं पोलरायझेशन आहे ना, त्यापेक्षा जास्त माझं असं स्वतःचं मत आहे की राजकीय स्ट्रॅटेजीचं आहे. मला असं वाटतं की केजरीवालांना दिलेला जो जामीन होता सुप्रीम कोर्टाने, तो कोणी काही म्हणत ती एक राजकीय खेळी म्हणून भाजपला फायदेशीर ठरली असेल का? जेवढ्या निवडणूक ही मतदारसंघांमध्ये लढली गेली ना, तेवढीच निवडणूक ती जास्त स्ट्रॅटेजिकरित्या राजकीय पटलावरती बुद्धिबळासारखी खेळली गेली आहे हरियाणामध्ये तरी निदान, असं मला स्वतःला वाटतंय. तुम्हाला मी एक आणखीन एक गमतीशीर गोष्ट सांगतो. इथे काही आकडेवारी आपण मगाशी बघितली, ती आकडेवारी बघा. आपण जो मगाशी म्हणालो होतो जाटलँडमध्ये 17 जागा आहेत, तो पूर्णपणे विरोधात जाईल असं वाटत होतं, पण तिथे 6 जागा भाजपने जिंकलेल्या आहेत. अहिरवाल आणि कुरुक्षेत्रामध्ये ज्या जागा होत्या जवळपास 55 जागा त्या दोन्ही मिळून होत्या, त्यातल्या जवळपास 36 जागा भाजपने जिंकलेल्या आहेत. मतदान तिथे भाजपच्या बाजूनी झालंच, त्याबद्दल काही वादच नाही, पण भाजपचे जे काही चाणक्य आहेत, भाजपची स्ट्रॅटेजी करणारी जी काही मंडळी आहेत, त्यांनी हरियाणामध्ये एक वेगळ्या प्रकारची स्ट्रॅटेजी वापरली आणि त्याच पद्धतीची स्ट्रॅटेजी महाराष्ट्रात वापरली जाऊ शकते असं मला स्वतःला वाटतंय. आता आपण महाराष्ट्राकडे वळूया. हरियाणा आणि जम्मू काश्मीर इथे आज लागलेल्या निवडणुकांच्या निकालानंतर महाराष्ट्रातलं जे जागा वाटप विधानसभेसाठी होणार आहे, त्या विधानसभेच्या जागा वाटपामध्ये मला स्वतःला असं वाटतंय की आता भाजपची बार्गेनिंग पॉवर जी कमी होतीये की काय एकनाथ शिंदेच्या समोर असं वाटत होतं मीडियाला, आणखीन बहुतांश लोकांना, ती आता परत वाढणार आहे. आणि तीच परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि उबाठाच्या बाबतीत देखील होणार आहे. भाजप आता महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा लढवायच्या यावरती ठाम राहील असं मला स्वतःला वाटतंय. आणि एकनाथ शिंदेचं जे गणित होतं की किमान 100 ते 105 जागा आपण लढवाव्यात आणि त्यांची जी बार्गेनिंग पॉवर वाढत चालली होती ती हरियाणामध्ये लागलेल्या निकालांनी परत कमी होईल आणि भाजपची बार्गेनिंग पॉवर वाढेल, हे जसं मी मगाशी म्हणालोय. त्यामुळे अजितदादा पवारांच्या पारड्यात जर का ते राहिलेच निवडणुकीपर्यंत महायुतीमध्ये तर किती जागा जातात हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि तीच परिस्थिती महाविकास आघाडीमध्ये पण असणार आहे. काँग्रेसच्या जागा हरियाणामध्ये कमी झालेल्या आहेत, काँग्रेस निवडून येऊ शकलेलं नाहीये. त्यामुळे म्हणजे जे वाटत होतं की काँग्रेस एक हाती हरियाणामध्ये सत्ता घेईल, तसं न घडल्याने महाविकास आघाडीच्या जागा वाटपांमध्ये महाराष्ट्रामध्ये देखील काँग्रेसचा जो से आहे, काँग्रेसचं जो पॉवर आहे, ती बार्गेनिंग पॉवर उबाठाच्या समोर आता कमी होईल. शरद पवार देखील त्यांच्या पक्षासाठी महाविकास आघाडीतनं आता जास्त जागांवरती दावा करतील. उबाठा तर करेलच करेल, पण आता काँग्रेसला थोडं नमतं घेऊन जागा वाटपामध्ये आणखीन कॉम्प्रोमाइज करायला लागेल की काय, अशी वेळ हरियाणाच्या या निकालांनी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसवर आणि महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यावरती आणलेली आहे असं माझं स्वतःचं मत आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निकालांचे परिणाम काय होणार आहेत हे आपण याच्या पुढच्याही व्हिडिओमध्ये बघू. पण तोपर्यंत या 2-3 दिवसांमध्ये महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं आणि महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेलं असेल, कदाचित जाहीर झालेलं असेल, तेव्हा देखील आपण याच्यावरती जास्त सखोल चर्चा करू. तोपर्यंत आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे यूट्यूब चॅनल शेअर करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओची नवीन नवीन जे मी बनवतो त्यांची नोटिफिकेशन्स तातडीने मिळत जातील.
हरियाणाच्या निकालावरनं भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि भाजपच्या कोर मतदारांमध्ये एक वेगळी लहर आता महाराष्ट्रात आली असेल असं समजायला हरकत नाही. घोडा मैदान जवळ आहे, पहिले जागा वाटप होऊ द्या, मग जागा वाटपावरती आणि नंतर मग इतर विषयांवरती आपण बोलणारच आहोत. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.